एकांतवासी गंगा स्नानी देवाच्या पूजनी प्रदक्षिणा तुळशीच्या. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार नसावे बासर निद्रा बहु भाषण. परमार्थ हे महाधना जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे. युक्त आहार विहारा नेम इंद्रियासी सारा नसावे बासर निद्रा बहु भाषण. देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा होईल आगवा तुका म्हणे आनंदी. युक्त आहार विहारा नेम इंद्रियासी सारा नसावी बासर निद्रा बहु भाषण. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमं प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वंशी विभूषित करा नवनीरदाभात् पीतांबरादरुणबिंब फलाधरोष्ठतात् पूर्णेंदु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका यांची केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रे जननी देवाची मस्तक हे पायावरी. या वारकरी संताच्या सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अभीरो. काळ सारावा चिंतने, एकांतवाशी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्ताहार विहार, नेम इंद्रियासे सार, नसावे बासर, निद्रा बहु भाषण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी दुःखंकित्या पुण्यस्मरण रूपी सेवेकरता गायलेला अभंग वारकरी संप्रदायातील अत्यंत ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तिमत्व, ज्यांनी या मृत्यू लोकातला नियम मोडून सदैव वैकुंठगमन करणारे अखिल कोट ब्रह्मांड नायक श्री भगवान पांडुरंग परमात्म्याचे लाडके, लढीवाळ आणि जिव्हाळ्याचे असणारे भक्त श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील चार चरणाचा चौकड्या प्रकरणातील माझ्यासहित माझे सर्व सहकारी टाळकरी वृंदांच्या पाठांतरातील हा जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत गोड अभंग असून श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मानवी जीवन जगत असताना ज्याला आपला काळ सार्थक करायचा आहे, जीवन परिपूर्णतेला न्यायचंय, परमार्थात आपलं जीवन सफल करायचंय, यशस्वी करायचे, सक्सेस करायचे, तो परमार्थ सफल होण्याकरता परमार्थामध्ये काळ सार्थक होणं गरजेचं आहे. मग श्रीमंत श्री तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय काळ सार्थकतेकरता प्रयत्न करावा, पण काळ सार्थकतेकरता आम्ही काय करावा? तर तुकोबाराय म्हणतात की त्याच्याकरता तुमचा काळ घालवा, पण कशामध्ये काळ घालवा याचं गोड चिंतन करणारा हा श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग खऱ्या अर्थाने या कीर्तनरूपी सेवेकरता अभंगाला मर्यादित वेळेमध्ये स्पर्श करून अभंगावरती अल्पश चिंतनाचा प्रयत्न करण्यापूर्वी अल्पसा हा परिहार देणं अगत्य. संपूर्ण या ठिकाणी शोकाकुल असणारा गायकवाड परिवार, याच परिवारातील या ठिकाणी असणारी खऱ्या अर्थाने गंगा भागीरथी, खऱ्या अर्थाने त्यांचं माहेरकडचं नाव आहे श्री कांताबाई आनंद गायकवाड. सासरी आल्यानंतर त्यांचं या ठिकाणी खरे नाव कांताबाई मल्हारी व्यवहारी. एक अत्यंत कठीणपूर्ण तपश्चर्यापूर्वक, पण कठीणपूर्व आणि तपस्यापूर्वक जीवन जगत असताना आयुष्यभर या ठिकाणी अत्यंत स्वच्छ, निर्मळ, पवित्र आणि गोड अशा प्रकारचं जीवन ज्यांनी या ठिकाणी व्यतीत केलं. मी कठीण आणि परिश्रमपूर्वक जीवन म्हटलं याचं कारण लग्न झाल्याबरोबर एक 1.5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने त्यांचे पती या ठिकाणी मृत्यू लोकातली देहयात्रा उरकून निघून गेले. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या आप्तेष्टांनी त्यांना दुसऱ्या लग्नाकरता आणि वारकरी संप्रदायाच्या तत्वाचा ज्यांच्यावरती फार मोठा पकडा होता, राहिलेलं आयुष्य खऱ्या अर्थाने भगवान परमात्म्याकरता जीवन जगायचं म्हणून या अनुसंधाने खऱ्या अर्थाने दुसरा विवाह न करता भगवान परमात्म्याशी ज्यांनी आपलं जीवन खऱ्या अर्थाने समर्पित केलं आणि समर्पित केल्यानंतर भगवंत स्वरूपाशीच आपलं जीवन या ठिकाणी संलग्न ठेवून ज्यांनी जगण्याचा प्रयत्न केला, पण आयुष्यभर जीवन जगत असताना अत्यंत चारित्र्य संपन्न जीवन जगले. म्हणजे असे गोड वाक्य बोललं जातं बरं का, असे एक वाक्य बोललं जातं, कपड्याला जर का डाग लागला, कपड्याला डाग लागला तर नवीन कपडे घेता येतात, पण चारित्र्याला जर का डाग लागला तर चारित्र्य नवीन विकत घेता येत नाही. म्हणून आयुष्यभर माणसाने कपडे सांभाळण्यापेक्षा चारित्र्य सांभाळावा. आणि म्हणून आयुष्यभर खऱ्या अर्थाने गंगा भागीरथी कांताबाईंनी, मला वाटते की कपडे नसते कधी कधी, कधी कधी कपडे नसते व्यवस्थित सांभाळले, पण शेवटच्या श्वासापर्यंत चारित्र्याचा दागिना मात्र सांभाळण्याचं ज्यांनी काम केलं त्यांच्या पुण्यस्मरणाची सेवा या परिवाराच्या वतीने खऱ्या अर्थाने माझ्याकडे देण्यात आलेली. आयुष्यभर जीवन जगत असताना त्या कशा प्रकारचं जीवन जगले याच अनुसंधाने आदरणीय आमच्या बाबांनी माझ्या पुढे चिंतन ठेवलं की म्हणले, बाबा आज अभंग तुम्ही कोणता घेणार, पण थोडस ज्यांच्या पुण्यस्मरणाच्या सेवेचा खऱ्या अर्थाने माझ्याकडे योग आलेला आहे त्यांचं खडतर आणि परिश्रम जीवन ऐकलं आणि माझ्या डोळ्यासमोर हा जगद्गुरु तुकोबारायांचा गोड अभंग आला. आयुष्यभर जीवन जगत असताना त्यांनी आपला काळ सारला, पण भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये सारला. तो जीवन जगत असताना एकांतामध्ये गंगास्नाने, देवाच्या पूजेने, प्रदक्षिणा तुळशीच्या याच्यामध्ये ज्यांनी जीवन समर्पित केलं या अनुसंधाने जगद्गुरु तुकोबारायांचा गोड अभंग एक छोटस वापुष्प समर्पित करण्याकरता तुकोबारायांचा अभंग सेवेकरता गायलेला आहे. पाठीमागे त्यांचा गोड परिवार आहे, पाठीमागे त्यांचे भाऊ आदरणीय श्री शंकरजी गायकवाड, त्यांचा भाचा आहे आदरणीय माझ्याशी कार्यक्रमासंदर्भात नेहमी या ठिकाणी दररोज या ठिकाणी फोनवरती बोलण्याचं ज्यांनी काम केलं माझे सन्मित्र आदरणीय श्री सुधीरजी भाऊ गायकवाड, दुसरी या ठिकाणी बाचे वैकुंठवासी गणेशजी गायकवाड, खऱ्या अर्थाने त्यांचे बाचा मुलगा आहे उदयजी गणेश गायकवाड. पाठीमागे त्यांच्या सहा बहिणी, सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करणे या ठिकाणी शक्य नाही. असं आपलं संपूर्ण जीवन अत्यंत गोड अशा प्रकारचं जीवन जगून या जीवन आपलं खऱ्या अर्थाने मृत्यू लोकातली यात्रा ज्यांनी उरकलेली आणि एक वर्ष परिपूर्णतेला जात आहेत. मग मला वाटते की जीवन जगत असताना बरं का आदरणीय आमच्या कांताबाईंचं जर का जीवन पाहिलं तर एक प्रकारचं या जीवनाशी खऱ्या अर्थाने संलग्न अशा प्रकारचं माझं उदाहरण माझ्या डोळ्यासमोर येते आणि ते उदाहरण म्हणजे येते खऱ्या अर्थाने संत मीराबाईंचं जीवन बरं का. मीराबाई सुद्धा आयुष्यभर जीवन जगत असताना भगवान श्रीकृष्णाशी एकरूप झाल्या, पण एकरूप होत असताना अत्यंत त्यांच्याही वैवाहिक जीवनामध्ये त्यांचे असणारे पती सुद्धा मीराबाईंना लवकर सोडून गेले. पण गेल्यानंतर सुद्धा भगवान श्रीकृष्णाच्या जीवनाचा पगडा मीराबाईंवरती असल्यामुळे मीराबाईंनी आयुष्यभर या ठिकाणी पुन्हा संसार न करता भगवान श्रीकृष्णाचं अखंड प्रकारचं चिंतन करून आपला देह या ठिकाणी ठेवला आणि भगवंताशी स्वरूप झाल्या. त्याच अनुषंगाने संत मीराबाई सारख्या सुद्धा आपलं जीवन भगवान श्री विठ्ठलाशी ज्यांनी समर्पित केलेले आणि मृत्यू लोकातली यात्रा ओळखली, नक्कीच निसंशय निसंशय खऱ्या अर्थाने भगवत स्वरूपाशी खऱ्या अर्थाने आदरणीय गंगा कांताबाई सुद्धा समर्पित झालेले आहेत. असे खऱ्या अर्थाने गोड व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पुण्यस्मरणाची सेवा. याच अनुषंगाने जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतला गोड अभंग आहे. अभंग फार सुंदर आहे. उपस्थित जनसमुदाय सुद्धा फार तात्विक चिंतन ऐकणार आहे. फक्त बंधन एकाच गोष्टीत आहे, माझ्याकडे वेळेचं बंधन आहे फक्त. म्हणून उपस्थित असणारा माझ्यासमोर असणारा पारमार्थिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आहे, सर्वांच्या पुढे वंदन नतमस्तक. सर्वांचा नाम उल्लेख करणं शक्य नाही, पण विशेष उपस्थिती परमार्थाकरता ज्यांचं परिसरामध्ये गोड अशा प्रकारचं योगदान आहे, परमार्थातले आमचे गुरुवर्य आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय दळवी महाराज त्यांची उपस्थिती, महाराजांच्या पुढे वंदन नतमस्तक. आणखी उपस्थित जनसमुदाय त्यांच्या पुढे वंदन नतमस्तक. इकडे टाळकरी वृंद, त्याच्यामध्ये शिरूर तालुक्याचं पारमार्थिक भूषण ज्यांच्याकडे पाहून आम्ही परमार्थाचं मार्गदर्शन घ्यावा, आदरणीय खऱ्या अर्थाने तुकारामजी महाराज निंबाळकर आदरणीय महाराजांची उपस्थिती, वंदन नतमस्तक.